भावी भावे निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आज आपण सतरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण मराठी व्याकरण जनरल स्टडीज चालू घडामोडी गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते यस्टरडे क्वेश्चन बघूया या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायला सांगितलं होतं प्रश्न असा होता, होता की छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक तीन हा केव्हा साजरा करतात तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सोळा जानेवारी रोजी आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया कोणत्या राज्य सरकारने किनारी परिसंस्था जतन आणि पुनर्संचयित करण्यासाठी ब्ल्यू कार्बन एजन्सी सुरू केली आहे तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तामिळनाडू तामिळनाडू या राज्याने राज्य सरकारने किनारी परिसंस्था जतन आणि पुनर्संचयित करण्यासाठी ब्ल्यू कार्बन एजन्सी ही सुरू केली आहे तर तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन राज्यपाल आहेत आर्यन रवी तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई प्रश्न क्रमांक दोन बघूया सत्तावीसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात विविध कला प्रकारात चमकदार कामगिरी करून प्रथम प्रथम क्रमांक पटकावणारे राज्य कोणते तर नुकताच सत्तावीसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सव हा नाशिक क... या ठिकाणी पार पडला आहे तर यामध्ये विविध कला प्रकारामध्ये चमकदार कामगिरी करून प्रथम क्रमांक पटकावणारे राज्य कोणते आहे तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र महाराष्ट्र या राज्याने सत्तावीसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे द्वितीय क्रमांक आहे हरियाणा या राज्याचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि केरळ हे जे राज्य आहे या राज्याचा तृतीय क्रमांक यामध्ये आला आहे प्रश्न क्रमांक तीन बघूया कारकिर्दीत प्रथमच ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेची दुसरी फेरी गाठणारा भारताचा टेनिसपटू कोणता तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सुमित नानगल सुमित नानगल हा कारकिर्दीत प्रथमच ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेची म्हणजेच ऑस्ट्रेलियन खुली टेनिस स्पर्धेची दुसरी फेरी गाठणारा भारताचा टेनिसपटू ठरला आहे प्रश्न क्रमांक चार बघूया भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही पदवी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला मिळाली आहे तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पेंच भारतातील पहिली डार्क स्काय पार्क ही पदवी पेंच व्याघ्र प्रकल्प या व्याघ्र प्रकल्पाला मिळाली आहे प्रश्न क्रमांक पाच बघूया लैंगिकतेवर आधारित भेदभाव दूर करण्यासाठी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारे विधेयक कोणता देश पारित करणार आहे तर बघा महत्वाचा प्रश्न आहे की लैंगिकतेवर आधारित भेदभाव दूर करण्यासाठी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारे विधेयक हा कोणता देश पारित करणार पारित करणार आहे तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ग्रीस ग्रीस हा जो देश आहे हा लैंगिकतेवर आधारित भेदभाव दूर करण्यासाठी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा विधेयक पार करणारा देश ठरणार आहे प्रश्न क्रमांक सहा बघूया गांधी अ लाईफ इन थ्री कॅम्पियन हे पुस्तक कोणाचे आहे तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन यम जे अकबर यम जे अकबर हे गांधी अ लाईफ इन अ थ्री कॅम्पेन या पुस्तकाचे लेखक आहेत प्रश्न क्रमांक सात बघूया कोणते संरक्षण दल दोन हजार चोवीस हे वर्ष तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून पाळणार आहे तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डी आर ओ डी आर ओ हे जे संरक्षण दल आहे हे दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे हे तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून पाळणार आहे प्रश्न क्रमांक आठ बघूया टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दीडशे फय घेणारा पहिला गोलंदाज कोण बनला आहे तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक टीम साऊथी टीम साऊथी हा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये घेणारा पहिला गोलंदाज बनला आहे प्रश्न क्रमांक नाव बघूया अलीकडे लोहरी हा कापणी उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंजाब पंजाब या राज्यामध्ये अलीकडे लोहरी हा जो कापणी उत्सव आहे हा साजरा करण्यात आला आहे तर इतर माहिती बघूया पंजाबचे मुख्यमंत्री आहेत भगवंत मान आणि पंजाबचे राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित आणि पंजाबची राजधानी आहे चंदीगड नेक्स्ट डे क्वेश्चन तुमच्यासाठी गुरु गोविंद सिंग यांची जयंती केव्हा साजरी करतात की तर चार पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद